Preview.
Bhandara जिल्ह्यातील लाखांदूर तालुक्यातील नांदेड येथे यशवंतराव चव्हाण कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयातील विद्यार्थिनींनी राष्ट्रीय सेवा योजनेअंतर्गत वेशभूषा करून गावात मिरवणूक काढली. गावातील लोकांनी आपापल्या घरासमोर रांगोळी काढून जनजागृती केली. सदरवेळी उपस्थित सरपंच अरुण बावनकर, उपसरपंच मनोहर बोरकर, प्राध्यापक विनोद बर्डे, प्राध्यापक वासनिक सर, पांडुरंग वलथरे, किरण नागपुरे, नंदलाल चोपकर, रामप्रभू साठवणे, अनिल नेवारे व गावातील लोक उपस्थित होते. प्रचिन वलथरे, तालुका प्रतिनिधी, लाखांदूर.
महाराज नागपूर विद्यापीठ यशवंतराव चव्हाण कला व वाणिज्य महाविद्यालय लाखांदूरतर्फे नांदेड या गावात पाच दिवसीय राष्ट्रीय सेवा योजनेचं शिबिर आयोजन केलेले होतं. आम्ही सर्व कॉलेजचे विद्यार्थी इथं कॅम्पसाठी आलेले होतो. मागे जे आपण चमू पाहत आहे ही तर अर्धीच आहे, याच्यापेक्षा ब- समोर पण बसले आहेत. आम्हाला कॅम्पमध्ये खूप मजा आली, आम्ही खूप एन्जॉय केला आणि या कॅम्पमध्ये आम्हाला विविध गोष्टी शिकायला मिळाल्या.
राव चव्हाण कला व वाणिज्य अ, व विज्ञान विद्यापीठ विद्या सॉरी महाविद्यालय लाखांदूर यातर्फे नांदेड या गावामध्ये साप्ताहिक राष्ट्रीय सेवा योजनेचा शिबिर आयोजित करण्यात आला होता. हा शिबिर नऊ फेब्रुवारी ते पंधरा फेब्रुवारी फेब्रुवारीपर्यंतचा आहे. तर आज अ, समारोपाचा दिवस आहे. तर यामध्ये रोजप्रमाणे आम्ही सकाळी उठलो आणि सकाळला आज अ, गावामध्ये एक छोटीशी रॅली काढण्यात आली. त्यामध्ये आमच्या शिबिरार्थ्यांनी वेगवेगळ्या महाथोर पुरुषांचे अ, वेशभूषा धारण केलेली आहे. त्यामध्ये मागे असलेले विद्यार्थी तुम्ही बघू शकता. यामध्ये अ, रोज गावामध्ये पथनाट्य, ग्राम स्वच्छता, स्वच्छता निर्मूलन, पाणी अडवा पाणी जिरवा, झाडे लावा झाडे जगवा या प्रकारचे रोजचे पथनाट्य व्हायचे. त्या माध्यमातून लोकांना आम्ही हे ज- अ, म्हणजे अ, जागृतीचे अ, संदेश देण्याचा प्रयत्न केलो.
दिनांक नऊ फेब्रुवारी ते पंधरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस या सात दिवसाच्या कालावधीमध्ये श्री किसनराव खोब्रागडे एज्युकेशन सोसायटी आरमोरी अंतर्गत यशवंतराव चव्हाण कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयातर्फे अ, मौजा नांदेड येथे सात दिवसाचा राष्ट्रीय सेवा योजनेचा कार्यक्रम अ, निवासी शिबिर आयोजित करण्यात आलेला होता. आणि अ, या सदर शिबिराचं उद्घाटन दिनांक दहा अ, फेब्रुवारीला अ, सन्माननीय राजीवजी खोब्रागडे यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आला आणि प्रमुख उपस्थितीमध्ये अ, पद्मश्री पुरस्कार अ, प्राप्त अ, माननीय डॉक्टर परशुरामजी खुने अ, यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये उद्घाटनीय सोहळा पार पडला आणि त्यानंतर अ, श्रमसंस्कार अ, क- श- श्रमसंस्काराचा कार्यक्रम, बौद्धिक कार्यक्रम, त्याच्यानंतर सांस्कृतिक कार्यक्रम आणि विविध स्पर्धांचं आयोजन आमच्या या अ, सात दिवसीय शिबिरामध्ये अ, करण्यात आलेलं होतं. अ, त्यामध्ये व्यसनमुक्ती असेल, अ, मोबाईलचा दुरुपयोग असेल, ऑनलाईनचा दुरुपयोग असेल, सोशल मीडियाचा दुरुपयोग असेल किंवा जलसंवर्धन असेल, व्यसनमुक्ती असेल, हुंडाबळी असेल, असे विविध विषयांवरती आमच्या अ, शिबिरातल्या सर्व शिबिरार्थ्यांनी अत्यंत सुंदर असा कार्यक्रम अ, या ठिकाणी आयोजित केलेले होते आणि संपूर्ण गावकऱ्यांनी खूप मोलाची दाद दिली. आणि आज दिनांक चौदा तारखेला सकाळी अ, गावामधून प्रभात फेरी काढण्यात आली आणि त्याच्यामध्ये विविध अ, महापुरुषांच्या.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.